बरं का, ती आमच्या जीवनावर म्हणून तर आमच्या तुमच्या प्रत्येकाच्या जीवनात जुन्या घडून गेलेल्या घटना येत्या, त्याच्यावर आपण बनवणार आहे.
वरण म्हणजे काय आहे ते सगळं जुळून आलं पाहिजे ना. हे नुसतंच उठायचं आणि करायचं म्हणल्यागत काम न होत. ह्यात लय कष्ट आहे, ह्यात लय लय म्हणजे लय धोका आहे, यात जरा रिस्क पण आहे थोडीफार. काय असेल ती आपल्या स्वामींच्या आशीर्वादानं, स्वामींना विचारूनच सगळं काय असेल ते इथून पुढे आपण करणार आहे. आणि पहिला भाग जे येणार आहे लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न मी करीन. फक्त मला तुमचा साथ सगळ्यांचा पाहिजे, जेवढा होता होईल एवढा व्हिडिओ.
चालू आहे बघा हिचा स्वयंपाक. आताशी झाले ते अर्ध टोपलं चपात्या आणि हे टोपलं भरायचं आहे गच, त्याशिवाय आपलं काय पोट भरत नाही. आणि इकडं त्या परातीत काय कणिकच नाही राव, हे टोपलं भरतंय का नाही मला काही कळच नाही आज.
अहो, 10-15 चपात्या झाल्या, बास की, किती खायचे असते.
अहो तेवढ्या मला एकलेलाच लागते ते. आता 2 दिवस उपाशी, शनिवार रविवार 2 दिवस उपास धरलाय म्हणल्यावर आज काय दिलाय होय?
आजचा पण सोमवार धरा की काय होत नाही त्याला, काय होतंय तेव्हा आजचा पण सोमवार धरा.
लय वरडू नको, नरड्यात अडकाय लागले.
काय
काय अडकतंय काय माहितीये, आवाज फाटतोय.
अहो माझा आवाज दुखणं आल्यावर आता आवाज बसतोच की.
तर आज झाला चपात्याचा तर बेत, भाजीचा बेत बघूया. हे बघा भाजी करता स्पेशल करून ठेवलेलं ही आहे.
काय
या इथे चिकाच्या वड्या.
हे मित्रांनो, चिकाच्या वड्या पिड्या काय नाही, आपलं गच्च पनीर आहे ते.
काय ना पनीर वजी दणका दिलाय म्हणताय. दूध ठेवती आठवती की पनीरच्या वड्या तयार, दूध ठेवती आठवती पनीरच्या वड्या तयार. आणि बघा इथं खाली अजून दूध आहे. साय तर कशी आली बघा, निसती तुम्हाला दिसतीये. कशी आहे साय? अशी सायवर लोणी यावं लागतं. हे बघा इथं तेल दिसतंय तुम्हाला नीट. हे बघा, हे का याच्यावर तेल आलंय तेल. असे आपल्या क्वालिटीचं मशीन दूध आहे आणि त्याचं हे पनीर. तर आता हे आहे बघा इथं पनीर आणि त्याला लागणार हे साहित्य ना एकदमच भाजून घेतलंय. लसूण, कोथिंबीर, शेंगदाणं, कांदा आणि टमाटो.
टमाटो.
तर आता हे जे आपण बनवून घेणार आहे पेस्ट, सगळं एकदम मिक्स करून.
एकदम सगळं
तोपर्यंत हे ज्या होते त्या चपात्या.
चपात्या.
मग आपण कशी पनीरची अजून एकदा भाजी कशी बनवती कशी नाही बघूया, कारण आज बारसा आहे हो. पनीरची भाजी अजून दुसरी काय भाजी बनवती का काय कस काय सगळा बेत कसा आहे ती सविस्तर बघू जरा. औ
होय की बघूया गे.
अहो मी म्हणलंय म्हणल्यावर जरा 2 भाज्या आज तुमच्यामुळं तर होतेल्या, नाहीतर ही केलं एवढंच खावा खावा नाही उपाशी राहावा अशी म्हणाय बसली बघा.
एवढं दुखणं आलंय त्यातनं पण करते त्याचं काय ना.
त्याचं काय आहे तवा, खावाटलं खावा नाही तर राहू द्या म्हणणार तू. त्यामुळं म्हणलं तुमच्यामुळं आपला बी डाव लागेल, एखादी दुसरी बटाट्याची वांग्याची काय तर भाजी बन फिनल.
बघू खूप करते मग.
हा असं काय तर झणझणीत जरा बेत झाला पाहिजे. आटून झालं तरी तुझ्या अजून चपात्या होय ना, कसल्या चपात्या करते तू?
झालं की माझं पण मला तरी कामं केली, मला पण दुसरं काम आहे वय एक, म्हणून मी आपण चटा चटा उरकून घेतलं.
तर हे बघा हिनं दिलेले आपण हे जी पेस्ट अशी बनवून घेतली बघा, सगळे एकदम मिक्स आहे बरं का.
ही सगळं सगळं एकदम मिक्स आहे आणि असं झालंय बघा.
सगळं सगळं मिक्स आहे. <laughs>
सगळं सगळं एकदमच. पण ह्यात कुठला मसाला नाही, फक्त आता आपला एकच मसाला जाणार, सुक्का काळा मुटका ईश्वर मसाला. तर मित्रांनो तुम्ही म्हणचाल तुम्ही वल्ला मसाला, आपला मुटका वल्ला मसाला मसाला म्हणत होता, आता सुका, कारण काय ताय आपल्याला जास्त करून म्हणायला लागले आपल्याला वाळला मसाला पाहिजे. त्याकरता आपण काय केलं, सुक्यातलीच क्वालिटी पण वाळली ठेवली. आणि सुका मसाला बनवतोय कसा ते तुम्हाला अजून दाखवलं नाही, पण एक दिवशी तुम्हाला ते दाखवतो. वल्ला मसाला तर कसं काय सगळी प्रोसिजर तुम्हाला दाखवलेली होती.
टोम्याला केले.
आणि आता ही टोम्याला चपाती करायची चालू आहे.
हा,
असू द्या, आपल्यातलाच नंबर आहे, त्याकरता बी मस्त बाकी एक जरा पण जाड चपाती बनवायची चालू आहे.
जाड केलं कोण खात नाही,
होय, आणि त्याला एका दोन चपातीनं काय होत नाही बरं का.
3-4 चपात्या लागते त्याला.
तर जाऊ द्या मित्रांनो, आता चालू आहे आपली पनीरची भाजी बनवायला. ही जी एवढी चपाती झाली पनीरची भाजी होणार आहे. आणि तुम्हाला एक आनंदाची महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली की थोड्याच दिवसात आपण एक आपल्या जीवनात जे काय घडलं जे काय नाही त्याच्यावर आधारित आपण
शूटिंग चालू करणार आहे.
शूटिंग चालू करणार आहे आणि त्याचा भाग चालू करणार आहे. थोडक्यात मालिका टाईपच
तर सगळ्यांनी बघा कसं आहे कसं नाही मला सांगा. आपण चालू करणार आहे लवकरच भाग.
एपिसोड म्हणते त्याला.
एपिसोड मला म्हणा ना वा, म्हणून तुम्हाला विचारलं नाही.
तर आपण सरासरी एक एपिसोड 20 ते 15 मिनिटाचा बनवणार आहे. आणि कसं आहे बरं का, ती आमच्या जीवनावर म्हणून तर आमच्या तुमच्या प्रत्येकाच्या जीवनात जुन्या घडून गेलेल्या घटना येत्या, त्याच्यावर आपण बनवणार आहे. आणि काय वास्तू म्हणजे त्यातल्या खऱ्या पण असू शकतात, काय खोट्या पण असू शकतात.
आणि 100% खऱ्या पण आहेत त्या, आणि खऱ्याच आहेत त्या सगळ्या. काय असेल ते सगळ्यांचं सगळं घडलेलं असतंय आणि खरंच घडतंय. का आता सगळं जर फडत सांगत बसेल तर तुम्हाला ह्यातच कळेल. त्यामुळे ह्यात बघण्यापेक्षा रिअल काय घडलंय आणि कसं घडलंय आणि त्यात कोण कोण आहे, म्हणजे कसं ते कसं आम्ही करतोय कसं नाही, आम्हाला जुळतंय का नाही, ही सगळं काय असं ते तुमच्यापर्यंत पोच करतोय आम्ही. आणि त्यातून तुम्ही आम्हाला काय चुकलं वाकलं सगळेजण सांगा, कारण की तुमच्यामुळं इथपर्यंत आम्ही आतापर्यंत पोहोचलोय. पण काय असेल म्हणजे कल्पना कोणी घातली कोणी नाही यांचं पण आम्ही सगळं काय असेल ते नाव तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. पण कसं आहे थोडं वेळ आहे, कारण की ही जी काय सगळं घडवायचं आहे ही एका दोघाची कामं नाही ती.
याला 5-7 व्यक्ती लागणार आहेत, ते आपण ॲडजस्ट करणार आहे. ह्याला लागणारं साहित्य आपण आणणार आहे. त्यावेळेस मग ही आपली मालिका किंवा आपलं शूट चालू होणार आहे.
कारण की ही जी काय आहे ही नुसतंच मोबाईलवर होणार आहे की असं काय नाही बहिणीनं.
किंवा सगळं आता त्याला व्यवस्थित कुठलं काय कसं काय सगळं काय आहे, जी काय लागणार आहे वस्तू आहे त्या, जी काय लागणारी माणसं आहेत ती ती सगळं घडवून आणायला, सगळं जुळवायला वेळ लागणार आहे. आणि लवकरात लवकर त्याची आपण तयारी ही चालू करणार आहे. पण आता सगळ्यात जास्त जिद्द म्हणलं, सगळ्यात जास्त डोक्यात घेतलंय ती मी घेतलंय आणि का नाही घेतलं?
घेतलंय. आणि लवकरात लवकर कसंही अंमलात आणा येईल, म्हणजे लवकरात लवकर कसं चालू करता येईल हे तुमच्या कविताताईचा प्रयत्न राहणार आहे. आणि सगळ्यात जास्त कविताताई ह्याला आबदणार आहे, पळणार आहे.
पळणार आहे. कविता ताईच नुसती पळणार आहे असं मी म्हणणार नाही. मी ह्या सगळ्यांच्या डोक्यात घातलं ही मी म्हणलंय. तुम्ही मला कुचकं बोलू नका. मला म्हणायचं नाही की मी सगळं करते, माझ्यापासूनच सगळं घडतंय, सगळं श्रेय काय मला घ्यायचं नाही. आपण सगळीच आहे.
अहो, आपल्या निर्माता, डायरेक्टर, दिग्दर्शक ही कविता ताईच राहणार आहे. त्यांना जसा पाहिजे तसा त्यातला ते सीन कॅरेक्टर करणार आहे त्या.
<laughs>
त्यांना जसं आवडेल तसं ती शूट करून घेणार आहे त्या. त्यामुळं कसं आहे, संकल्पना एकाची असली राबणारी भरपूर असते ती, पण कसं आहे, जे जे एकाच्या डोक्यानं चालेल ते सगळं व्यवस्थित होतं. आणि कसं आहे, आता कविता ताईला एखादा सीन त्यातला पटला, ती शूट केलेला तसं ती भाग तिला पटला, आणि मी जर म्हणलं हा मला पटला नाही, मला डबल काढायचा आहे, माझ्या प्रमाण काढायचं, असं जर करत गेलो तर हे जुळत नाही. त्यामुळं कसं आहे, एकाच्याच मागं कोणा तर गेलं तर ही जुळत जातं.
तसं नाही. जर तुम्हाला कोणचा भाग नाही पटला, कोणचा भाग नाही जुळला, तर मित्रांनो ह्यात कष्ट भरपूर राहणार आहे. ही यात एकदाच होतंय असं नाही. ह्यात कष्ट, ह्यात राबणं, ह्यात डोकं, ह्यात वातावरण, म्हणजे काय आहे ते सगळं जुळून आलं पाहिजे ना. हे नुसतंच उठायचं आणि करायचं म्हणल्यागत काम नाही होत. ह्यात लय कष्ट आहे, ह्यात लय लय म्हणजे लय डोकं आहे, यात जरा रिस्क पण आहे थोडीफार. काय असेल ती आपल्या स्वामींच्या आशीर्वादानं, स्वामींना विचारूनच सगळं काय असेल ते इथून पुढं आपण करणार आहे. आणि पहिला भाग जी येणार आहे लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न मी करीन. फक्त मला तुमचा साथ सगळ्यांचा पाहिजे. जेवढा होता होईल एवढा व्हिडिओ माझा शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण की त्या व्हिडिओमध्ये जे काय खरं घडलेलं आहे तीच मी तुम्हाला दाखवणार आहे. फक्त तुमची साथ मला कडवर पाहिजे.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.